भाजपा कार्यकर्त्यांनी बावची ग्रामपंचायतीला धरले धारेवर, झिजिया करावरून राडा. बावची तालुका वाळवा ग्रामपंचायतच्या जिजिया करासंदर्भात मीटिंग घेण्यात आली. यावेळी भाजपाचे कार्यकर्त्यांनी सत्ताधारी पक्षाला घाम फोडला. या मीटिंगमध्ये भाजपा कार्यकर्ते आक्रमक झालेला पाहायला मिळाले. सत्ताधारी पक्ष हा तोंड पाहून कामे करतो असा आरोप त्यांनी केला. यावेळी बावची गावच्या अतिक्रमणाचा विषय देखील चर्चेस घेण्यात आला. त्यावेळी भाजपा कार्यकर्त्यांनी सरसकट अतिक्रमण काढण्याची विनंती केली. यावेळी भाजपाचे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया.
आज आपण काल आम्ही तुम्हाला सर्वांना हाक दिली, तुम्ही आज जमा झालाय की अन्यायकारक रद्द केलता, म्हणजे कर केलता. आता कुणी केलता? सदस्य बॉडी म्हणते आमच्या काय विशेष नाही.
मग नोटीस आल्या कुठनं विचारा की.
ग्रामसेवक अक्षरशः मागाशी पळून गेल्यात, कर्मचारी कोण वर येत नाहीत. ही पावती लालाबान बाबूलाने फाडायची आणि हा कर रद्द केलाय सगळ्यांना तुम्ही सांगा.
होय होय.
इकडे बघ, ती पावती फाडून देते. आता बाजू दे, माफी मागून चालणार नाही ह्यांच्या.
आणि लेखी द्यायचं की सगळं चुकीचं.
नाही नाही, सरपंचांना माहित नाही, डेप्युटींना माहित नाही, तर त्यांनी ग्रामसेवकनी तर लेखी लिहून द्यायचं, बाबा मी व्यावसायिकांना कर पावती अन्यायकारक का फाडली आणि
नाही नाही नाही.
हे फक्त सर्वांना सांगायचं.
कुठल्या आधारावर फाडली, त्याने लेखी द्यायचं. आणि मग आणि तुम्ही इथं व्यावसायिक आलाय ना, नाही नाही, व्यावसायिक तुम्ही इथं आलाय, तुमच्यासाठी आता ह्यांनी सगळ्यांनी आता पोरांनी सहकार्य केलंय, पण जोपर्यंत ग्रामसेवक येत नाही, त्याच्याकडे लेखी येत नाही, तोपर्यंत कोणी सुद्धा जायचं नाही.
आता मेहरबान तुम्ही म्हणला GR मध्ये 75-74च उत्पन्नाचे 20 पट घेतलाय, तेव्हा 200 रुपयाला एकर होता. नवीन जाहिरात मी वाचलाय, चुकीचा जाहिरात, त्यांचा गैरसमज झाला असेल.
तोपर्यंत तुम्ही देऊ नका व्यावसायिक व्हायला.
75-74चा 20 पट होता.
नाही, माझं काय मत आहे माहिती आहे का? तुमचं सगळ्यांचं मनासमाधान झालंय का? झाले का? आणि विकास तूच झाले का? त्या विकासचं जर नाराज केला आणि 200 रुपये करा, म्हणजे सगळ्यांचं मन समाधान झालं तरी चालवायचं आहे, आपल्याला बंद पाडायचं आहे. आणि जी कुणी दिल्या त्या ग्रामपंचायतचा
आता घरपट्टी पाणीपट्टीला ही काय म्हणते ती, तुम्ही आमच्या मागणी येत नाही. मग कर लावला मनानं तवा कोण आलं का मागं?
गळून जाते, ग्रामपंचायत गावात दलाल
तवा नसते कोण.
आणि हा बघा, आमचं काय मत आहे माहिती आहे का?
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.